नमस्कार, Maha job update Marathi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर सर्व प्रकारची नोकरीविषयीची माहिती सतत येत असते. सर्वात अगोदर अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचे बेल आयकॉन ऑलवर सेट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. इंडियन ऑइलमध्ये 467 जागेकरिता नवीन भरती जाहिरात प्रकाशित झालेली आहे. बघूया त्याची संपूर्ण माहिती. Indian oil corporation limited अंतर्गत नॉन एक्झिक्युटिव्ह पदाच्या एकूण 467 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 21 ऑगस्ट 2024 अशी आहे. पदाचे नाव आहे नॉन एक्झिक्युटिव्ह, पदसंख्या 467. शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे, त्यासाठी मूळ जाहिरात व्यवस्थित वाचून घ्यावी. अर्ज पद्धती ही ऑनलाईन आहे. अर्ज शुल्क 300 रुपये इतका आहे. वयोमर्यादा 18 ते 26 वर्ष आहे. अर्ज सुरू होण्याची तारीख 22 जुलै 2024. अर्ज करण्याची शेवटची तारीख 21 ऑगस्ट 2024 अशी आहे. या भरतीकरिता अर्ज उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. उमेदवारांनी खालील दिलेल्या लिंकवरून थेट अर्ज करावे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून अर्ज भरावा. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी सूचना काळजीपूर्वक वाचावी. अर्ज सादर करण्याचा सविस्तर नमुना संकेतस्थळावर उपलब्ध आहे, त्याचे लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अधिक माहितीकरिता कृपया दिलेली PDF जाहिरात वाचावी. PDFची लिंक खाली दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही बघू शकता. भरतीशी संबंधित अधिक माहितीसाठी तुम्ही ही सरकारी नोकरीची अधिसूचना पाहू शकता. कृपया ही रोजगार बातम्यांची माहिती तुमच्या मित्रांसह शेअर करा आणि त्यांना सरकारी नोकऱ्या मिळवण्यात मदत करा. तर ही अशी माहिती पूर्ण बघितलेली आहे आपण. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून व्यवस्थित वाचून घ्यावे आणि नंतरच अर्ज करावा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.